नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे पाऊस. पावसात न्हावून निघतो सारा आसमंत, जलचर पादचर वनचर होतात निवांत. कळ्या फुलतात, धबधबे वाहतात उंच दरीतून, हिरवेगार तृण वाऱ्याचे वाहणे मन टाकते मोहून. मातीचा सुगंध, समुद्राचे उधाण, विशाल महासागर, आकाशातील विजांचा लखलखाट दिसतो फार सुंदर. पावसाच्या किमयेने सगळे होतात बेभान, पावसाच्या धुंदसरी हरपतात सगळ्यांचे भान. डोंगर कपारी दऱ्याखोऱ्यातून वाहतात पाण्याचे लाट, वाऱ्याला येतात उधाण, पशुपक्षी बघतात पावसाची वाट. मयूरनृत्य, व्याघ्रगर्जना अनुभवतात सुखाची रास, इंद्रधनुष्याचे सप्तरंग भिजवतात मनाला असा होतो भास. पाहताच काळे ढग, कोसळणाऱ्या धारा, निसर्ग बहरलाय. गीत गाऊ पाहतो आसमंत सारा, गारव्याने देहही शहारलाय. सृष्टी नवतरुणी होऊन नखशिखांत सजते, वाटतं की हिरवा कंच शालूच परिधान करते. एकीकडे उष्णतेची लाट, एकीकडे दुसरीकडे चक्रीवादळाचा कहर, कुठे मुसळधार पाऊस तर कुठे बर्फवृष्टी अश्रूंना बहर. आता उरली काळीभोर ढेकळं, जागोजागी खाचांमध्ये पाणी. विचारांचे वादळ, डोळ्यात ओसरलेला पाऊस लावून जातो सर. धन्यवाद.